नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही गुरूंची माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा गुरूंची माहिती. गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा दिवस आहे जो गुरू आणि आध्यात्मिक मार्गदर्शकांना सन्मानित करतो. या दिवशी आपल्याला काही प्रमुख गुरू आणि त्यांच्या कार्याविषयी माहिती घेणे आवश्यक आहे. आपले पहिले गुरु आहेत गौतम बुद्ध. बुद्ध धर्माचे संस्थापक. त्यांनी शांती, करुणा आणि प्रबोधनाच्या मार्गाचे शिक्षण दिले. आपले दुसरे गुरु आहेत आदि शंकराचार्य, एक महान तत्वज्ञ. त्यांनी अद्वैत वेदांत शिकवले आणि भारतभर त्याचा प्रचार केला. आपले तिसरे गुरु आहेत गुरु नानक, शीख धर्माचे पहिले गुरु. त्यांनी समानता, प्रेम आणि मानवतेची सेवा याबद्दल शिकवले. आपले चौथे गुरु आहेत स्वामी रामकृष्ण, एक संत ज्यांनी विविध धर्माचा अभ्यास केला आणि सर्व मार्ग एकाच देवाकडे नेतात हे शिकवले. आपले पाचवे गुरु आहेत स्वामी विवेकानंद, स्वामी रामकृष्णाचे शिष्य. त्यांनी हिंदू धर्माच्या शिक्षणाचा जगाला परिचय दिला आणि प्रेरणादायक भाषणे दिली. आपले सहावे गुरु आहेत साईबाबा शिर्डी, एक आध्यात्मिक गुरु ज्यांनी प्रेम, क्षमा आणि इतरांना मदत करायला शिकवले.
आपले सातवे गुरु आहेत ऋषी वशिष्ठ. प्राचीन ऋषी आणि भगवान रामाचे शिष्य. त्यांनी योग वश वसिष्ठामध्ये ज्ञान दिले. आपले आठवे गुरु आहेत रामकृष्ण परमहंस. स्वामी रामकृष्ण यांचे दुसरे नाव. त्यांनी भक्ती आणि आध्यात्मिक सरावाद्वारे प्रेरणा दिली. आपले नववे गुरु आहेत कबीर. एक कवी आणि संत गझलांनी प्रेम, नम्रता आणि समर्पण याबद्दल शिकवले. आपले दहावे गुरु आहेत सिस्टर निवेदिता, स्वामी विवेकानंदांची शिष्य, जिने महिलांची उन्नती आणि शिक्षणासाठी काम केले. हे गुरू आणि त्यांच्या शिकवण्या ज्ञान, करुणा आणि आध्यात्मिक विकासाचे महत्त्व लक्षात ठेवायला मदत करतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या महान गुरूंच्या कार्याची वाचनीयता आणि त्यांच्या उपदेशांचा आदर करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.